आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
Maharaj Karanjkar समर्थांचे सेवेकरी आहे, तसेच कथा प्रवक्ते सुद्धा आहे आणि त्यांनी अतिशय आपल्या मधुर वाणीतून, तेजस्वी वाणीतून आणि चांगल्या अशा याच्यातून आपल्याला
वाणीतून आपण कीर्तनाचा आस्वाद घेतला. ते आदरणीय करंजकर महाराज यांच्या पुढाकारानं हा सप्ताहाच्या निमित्तानं गावाला एक चांगल्या प्रकारची एकत्र येण्याची, धर्माच्या बाबत आणि साधू संतांच्या सत्संग करण्याची, संगतीत राहण्याची आणि सर्व काही देवधर्माचं ऐकण्याची संधी मिळते. ही संधी म्हणजे एक चांगल्या प्रकारची पर्वणी आहे, एक ऊर्जा आहे. या ऊर्जेतून भविष्यामध्ये आपल्याला जगायला शिकायला मिळतं, कुटुंबाला देखील जगायला शिकायला मिळतं. माणसाने कसं जगावं हे साधू संतांच्या वाणीमधून आपण नेहमी ऐकतो आणि खऱ्या अर्थानं एक वेगळ्या प्रकारची शिकवण घेऊन आपण जगत असतो. या निमित्तानं माझ्या हातून सर्व धर्माची सेवा संत महाराज घडत राहू, त्या गावाची सुद्धा सेवा घडत राहू अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सर्व सर्वांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज आपल्या अखंड हरिनाम सप्ताहाचा हा पाचवा दिवस आहे. या पाचव्या दिवसाची कीर्तन सेवा करंजकर महाराजांनी खूप चांगल्या प्रकारे दिली. मी आपल्या संपूर्ण गावाच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत करतो व आभार मानतो. तसेच या अखंड हरिनाम सप्ताह आपल्या आपल्या शिर्डी मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार माननीय वाकचौरे साहेब यांनी सुद्धा भेट दिली. मी आपल्या संपूर्ण गावच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो, आभार मानतो. आपल्या वाकचौरे साहेबांचं चिंचोली गुरव गावावर विशेष असं प्रेम आहे. मागच्या कार्यक्रमातच त्यांनी आपल्याला याच ठिकाणी आपल्याला दरवर्षी मंडप घालावा लागतो, तर न मागता त्यांनी आपल्याला 10 लाख रुपये मंजूर केलेले आहेत त्याबद्दल, तसेच स्मशानभूमी विकासासाठी 10 लाख रुपये त्यांनी मंजूर केले त्याबद्दल मी आपल्या संपूर्ण गावच्या वतीनं त्यांचा आभार मानतो. हा, तसेच आपल्या गावामध्ये जवळपास म्हणजे लक्ष्मण गोडगे गुरुजी आणि जुनी भजनी मंडळी शामू काका असतील, गुंजाळ गुरुजी असतील आणि असे बरेच जुने भजनिक का ज्यांनी सप्ताहामधून 20-25 वर्षापासून साहेब थोडे थोडे पैसे वाचून आमच्या संपूर्ण म्हणजे आमच्या गावचे संपूर्ण मंदिर एकदम नवे केले. आता राहिलेलं फक्त आहे आमचं ज्ञानेश्वर आणि तुकाराम मंदिर, म्हणजे आमच्या गावातले जवळपास सगळे मंदिर झालेले आहेत. त्या त्या मंदिरासाठी साहेबांनी थोडी मदत करावी. हो, तसेच आत्मारामगिरी महाराजांचा जो आश्रम आहे त्याही म्हणजे भक्तांची मागणी सभामंडपाची आहे, तरी साहेबांनी टप्प्याटप्प्याने व्हायला विचार करावा. हो, आणि हो हा महेश भाऊ बोला.
साहेबांना सकाळी पहाटे फ्लाईट आहे, औरंगाबादवरून दिल्लीला जायचं होतं आणि अण्णांचा ना आमचा विषय झाला की नक्कीच साहेब आपल्याला या सप्ताह संपायच्या अगोदर आपल्याला नक्कीच भेट देतील. आणि आम्ही आता 4-5 गावं करीत आलो महाराज, अजून आम्हाला भगतवाडीला जायचं आहे, निळवंड्याला भेट द्यायची, कसाऱ्याला आम्ही भेट देऊन आलो. साहेबांचं प्रेम नक्कीच आपल्या तालुक्यावर, पूर्ण मतदारसंघावर आहे. आणि आपल्या आत्मारामगिरी कुटीचं सभामंडपसाठी मागणी आली होती गावात, तर साहेबांशी बोललोय आणि साहेबांनी ती मान्य पण केली.
महाराजांच्या भाषेमध्ये सांगतो, जिथे जिथे उडे तिथे तिथे मी राहील.
आत्मारामगिरी आश्रमासाठी आणि ज्ञानेश्वर महाराजा मंदिरासाठी साहेब 7 लाख देतील. फक्त आपण टप्प्याटप्प्याने घेऊ आणि नक्कीच आपल्या गावाचा विकास चांगल्या पद्धतीने करून घेऊ. धन्यवाद.
सर्वांना रामकृष्ण हरी.